नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर मी आता भारतात आलेले आहे आणि आज 27 फेब्रुवारीला आमचा लग्नाचा वाढदिवस आहे. तर मी आता ऑनलाईन अटेंड करत आहे, तर तुम्ही पण बघा. तर धीरज मंदिरात गेले आहेत.
भगवान आपकी जोड़ी अच्छे से बनाए रखे और हमेशा सुख और शांति से रहे.
धन्यवाद आपको.
नील आणि धीरज मंदिरात गेले अमेरिकेमध्ये. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस होता. तर तिथल्या पंडितजींनी पूजा केली. आमच्या लग्नाचा वाढदिवस होता, त्यासाठी पूजा आणि अर्चना पण केली आणि मला त्यांनी ऑनलाईन आरती पण दिली. मग मी ऑनलाईन आरती पण घेतली अशी छान आणि छान पूजा झाली. आणि माझा लहान मुलगा नील, त्याला मी म्हणाले, तुम्ही हॉटेलमध्ये जा जेवायला. तर तो म्हणाला, नाही मम्मा, तुम्ही नाही आहे तर आम्ही नाही जाणार. तर ते नाही गेलेत हॉटेलमध्ये जेवायला, ते घरीच जेवले त्या दिवशी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.